नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कला संचालनालय महाराष्ट्र राज्याच्या वतीनं सप्टेंबर 2024मध्ये पार पडलेल्या शासकीय रेखाकला ग्रेड चित्रकला elementary आणि intermediate परीक्षा गोमवेदक विद्यामंदिर तळा येथे दिनांक 25 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर 2024 या कालावधीत शांततेत पार पडल्या. या परीक्षेसाठी केंद्रप्रमुख म्हणून मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे सर, केंद्र संचालक म्हणून श्री विनोद कोलवणकर यांनी काम पाहिलं. elementary आणि intermediate ग्रेड परीक्षेसाठी लेड इंग्लिश स्कूल मुगवली माणगाव, वाघरे English medium school Mangaon, SS English school Indapur, Navjeevan Vidyamandir Talashet, Gomvedak Vidyamandir Tala, SS Nikam English school Tala, Borghar high school, Mandad high school, Pitsai high school, Usar high school, Panheli high school, Padhavan high school व महागाव हायस्कूल अशा 13 शाळेतील elementary ग्रेड परीक्षेसाठी 284 आणि intermediate ग्रेड परीक्षेसाठी 234 असे एकूण 518 विद्यार्थी सहभागी झाले होते. या परीक्षेला येताना विद्यार्थ्यांनी साहित्य सामग्री सोबत आणली होती. यात A4 साईजचा ड्रॉइंग पेपरपेक्षा किंचित मोठा बोर्ड किंवा cardboard, pencil HB, 2B, 4B, 6B, sharpener, सर्व साहित्य असलेला कंपास बॉक्स, 12 इंचाची पट्टी, वॉटर बॅग, पाण्यासाठी वाटी, रंग बनवण्यासाठी पांढरी प्लेट, गोल चपटे मोठे ब्रश आणि लहान रबर, लहान सुती कापड किंवा स्पंज, वॉटर कलर्स, पारदर्शक आणि अपारदर्शक क्रेयॉन कलर आदी साहित्यांचा समावेश होता. या परीक्षेत रबराचा उपयोग कमीत कमी करावा, रंग आवश्यक तेवढेच घ्यावेत, ब्रश वेळोवेळी धुवावा, पाणी वेळोवेळी बदलावे, रफ स्केचबुक सोबत ठेवावे, प्रथम लहान स्केच करावीत, स्केच आत्मविश्वासाने करावीत, चित्र मोठी काढण्याचा प्रयत्न करावा अशा सूचना आपल्यापल्या शाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात आल्या होत्या. या परीक्षेत आधी कौशल्यावर जास्त लक्ष केंद्रित केलं जात असं, मात्र नव्या अभ्यासक्रमात मुलांच्या कल्पना आणि विचारांच्या प्रकटीकरणाला भरपूर वाव आहे आणि गुण देतानाही या गोष्टी विचारात घेतल्या जातात. या परीक्षेत केवळ ड्रॉइंगच नाही तर रंगकामही करायचं असतं. स्थिरचित्र, संकल्पचित्र, स्मृतिचित्रांसोबत काही प्रमाणात अक्षरलेखन आणि निसर्गचित्र करावे लागते. यात कलानिर्मितीला वाव असतो. मुक्त हस्तचित्रात तोल, प्रमाण, लय यांची समज होते. भौमितिक आणि यांत्रिक साधनांच्या उपयोगानं हस्तकौशल्य आणि दृष्टी विकसित होते. ही परीक्षा यशस्वी पार पाडण्यासाठी गोमवेदक विद्यामंदिर तळाचे कलाशिक्षक श्री विनोद कोलवणकर, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, श्री सुहास वावेकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी परिश्रम घेतले. या परीक्षा यशस्वी पार पडल्यामुळे संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी श्री विनोद कोलवणकर आणि सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.